नमस्कार. सत्यजितने 2 महिन्याचा किराणा एकदम घरामध्ये दुकानातून मागवलेला असतो आणि तो आल्यानंतर सत्यजित जेव्हा ती लिस्ट बघतो तेव्हा मात्र त्याला धक्काच बसतो. तो मीराला बोलतो, काय ग धूमकेतू, आपण जेव्हा किराणा मागवतो तेव्हा 4,500 रुपयेपर्यंत आपल्याला बिल येतं, पण आता मात्र 8,500 रुपये बिल आलंय. एवढे जर का आपल्याला 2 महिन्याला लागत असतील तर कमालच आहे, असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे. तेव्हा मात्र लगेच सत्यजित ते सामान चेक करतो आणि सामान चेक केल्यानंतर देविकाने त्याच्यामध्ये सगळे प्रोडक्ट मागवलेले असतात ते त्याच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा मात्र सत्यजित जाऊन मोठमोठ्याने देविका आणि पंकजला हाक मारत असतो. त्याच वेळेला निरूपा बोलते, अरे काय झालं मग? त्या दोघांनी मिळून जर का त्यांच्यासाठी काही मागितलं असेल तर काय हरकत आहे? तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, काही हरकत नाही, पण त्यांचं सामान त्यांनी मागवावं आणि त्याचे पैसे त्यांनी द्यावे. तेवढ्या देविका आणि पंकज बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच सत्यजित देविकाला म्हणतो, काय ग देविका, एवढे महागामहागातले प्रोडक्ट वापरतेस म्हणजे पंकज, अरे विचार कर, हिच्या चेहऱ्यावरती किती थर लावलेले असतील. अरे तुला कळतंय का? म्हणजे हिला जर का तू ओरिजिनल बघितलंस तर तू घाबरून जाशील. तेव्हा मात्र देविका बोलते, गप्पा बस, तुला काही कळतं का? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, नाही बाबा, मी बाबा अडाणी, मला काय कळणार यातलं, पण काय आहे ना, माझ्या बायकोच्या काही एवढ्या हौसी नाही, त्यामुळे हे जे काही प्रोडक्ट आहेत ना ते स्वतःच्या नवऱ्याला मागवायला सांग, कारण त्याच्या खिशाला जर का परवडत असतील तर त्यांनी हे प्रोडक्ट मागवावे. तेव्हा मात्र देविका म्हणते, जास्त शहाणपणा करू नकोस, या पुढचा किराणा माल आणि माझे सगळे प्रोडक्ट माझा पंकज मागवणार, या पुढचं घरातलं सगळं सामान माझा पंकज भरणार. तेव्हा मात्र पंकजची चांगलीच बोलती बंद झालेली असते, कारण पंकजला नसते नोकरी आणि या देविकाने लावलेली असते त्याची पूर्णपणे वाट. निरूपाचा मात्र चेहरा पडलेला असतो. त्याच वेळेला निरूपा मध्ये पडते आणि निरूपा देविकाला म्हणते, देविका तू जरा शांत होशील का? तू उगाच घाई करू नको, जरा शांत हो. अगं घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या जर आपणच घेतल्या तर हा पनवती काय करणार? तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, अगं निरूपा नको काळजी करूस, अगं त्याला त्याचं काम करू दे. आणि त्याची बायको जर का एवढ्या फुशारक्या मारतेय की तिचा नवरा सगळं काही करेल, तर करू देत की कामं त्याला. मी कुठे काही म्हणतोय? लवकरात लवकर त्यांनी सर्व कामं करू दे. आणि हो, काय रे पंकज, तुझ्या खिशाला परवडतील ना? तेव्हा मात्र देविका म्हणते, अरे तुझी लायकी सुद्धा नाही रे त्याच्यासोबत उभं राहायची. अरे तुझ्यापेक्षा भारीतला जॉब आहे त्याचा, हे सगळे खर्च त्याच्या खिशाला परवडतील. तेव्हा मात्र मीरा बोलते, देविका देविका जरा शांत हो, नाहीतर तोंड कशी आपडशील. अगं तुला कळतंय का तू काय बोलतेस ती? जरा विचार तरी कर तुझ्या बोलण्याचा. तेव्हा लगेच देविका म्हणते, म्हणजे म्हणजे काय विचार करायचा आहे मी ते तरी मला सांग. तेव्हा मीरा बोलते, काय आहे ना देविका, तू ज्या पंकजबद्दल एवढ्या मोठ्या फुशारक्या मारतेस, ज्या पंकजबद्दल तुला एवढा मोठा विश्वास आहे, त्याच पंकजला आधी विचार तो कोणत्या ऑफिसमध्ये काम करतो, त्याला असा कोणता जॉब आहे की त्याच्या खिशाला एवढ्या सगळ्या वस्तू परवडणार आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, तू काही डोक्यावर पडलेस का? अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, त्यांनी जरी सांगितलं तरी तुला त्याचा अर्थ कळेल का? तेव्हा लगेच मीरा बोलते, अरे बापरे, मला नाही कळणारच अर्थ, पण तुला कळेल ना, तू तर शिकलेलीच आहेस ना, म्हटल्यावरती तुला समजूच शकतो. विचार ना तुझ्या नवऱ्याला, तुझा नवरा कोणत्या ऑफिसमध्ये नोकरी करतो, तो कोणत्या पदावरती आहे, त्याला किती पेमेंट आहे, सगळं विचार. कारण माझ्या नवऱ्याचं जर का विचारशील ना तर माझ्या नवऱ्याला महिन्याला किती पगार आहे, तो काय करतो, हे सगळं मला माहिती आहे. मग तुझ्या नवऱ्याबद्दल तुला माहिती नको का? तेव्हा लगेच पंकज बोलतोय, तू गप्पा बस, तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस? त्याच वेळेला देविका बोलते, अरे पंकज तू असं काय करतोयस? सांग ना तू कोणत्या ऑफिसमध्ये काम करतोस, तुला काय जॉब आहे, बोल ना पंकज, तुला किती पेमेंट आहे, मला सुद्धा ऐकायचं आहे. तेव्हा पंकज अ तत ब करत असतो. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, असं काय करतोयस तत पप, बोल ना पटकन, अरे तू कोणत्या जॉबला आहेस ते सांग ना, एवढा कशाला वेळ लागायला पाहिजे. त्याच वेळेला मीरा हसते आणि म्हणते, काय आहे ना देविका, वेळ लागणारच, कारण ज्या माणसाला जॉबच नाही त्याच्या तोंडातून कोणत्या कंपनीचं नाव घ्यायचं, कोणत्या पदावरती आहे हे विचार करायला वेळ लागणारच ना ग. नाही म्हणजे तुझ्या नवऱ्याकडे तेवढी अक्कल नाही की तो लगेच इमॅजिन करून तुला सगळं काही सांगेल, कारण त्याच्यावरती तुझे 10 प्रश्न असणार, हे तुझ्या या नवऱ्याला माहिती आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, एक मिनिट, तू जरा गप्प बसशील काय? पंकज, तू बोलणार आहेस का? पंकज, तुझ्यामुळे मला तोंड कशी पडायला होतंय. पंकज बोल, तू कोणत्या जॉबवर आहेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका जरा शांत हो. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, निरूपा एक मिनिट, म्हणजे हे सगळं तुला माहिती होतं? अगं आपला मुलगा जर का जॉबला नाहीच आहे, आपल्या मुलाला नोकरीच नाहीये, तर तू त्याचं लग्न का लावून दिलंस? त्याच्या गळ्यात आणखीन एक जबाबदारी का टाकलीस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो तुम्ही तरी शांत बसा, आधीच तवा तापलाय आणि त्याच्यावरती तुम्ही पाणी का टाकताय? जरा शांत बसाल की नाही? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा हे सर्व तुझ्यामुळे होतंय, या सर्व गोष्टींना तूच कारणीभूत आहेस. अरे पंकज, तू आमच्या सर्वांशी खोटं बोलतोस, तू जॉबला जातोस असं सांगतोस आणि तू कुठे भटकत असतोस? तेव्हा मात्र देविका तिथून रागाने निघून गेलेली असते. त्याच वेळेला सत्यजित पंकजला म्हणतो, अरे बबड्या, तुझी बबडी रागवली की, जा जा तिचा राग काढ जा, पुढच्या महिन्याचा खर्च कसा भागवायचा ना तो मी बघतो, कारण तुझ्या खिशाला तर परवडणार नाही. काय निरूपा, बरोबर बोललो ना? तेव्हा मात्र निरूपा चांगली चिडलेली असते, पण बोलायला मात्र तिच्याकडे शब्दच नसतात, कारण स्वतःच्या लेकामुळे ती सुद्धा तोंडघशी पडलेली असते. त्याच वेळेला लगेच पंकज देविकाच्या पाठीकडनं बेबी बेबी करत निघून जातो. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, बघा एवढं सगळं झालं तरी सुद्धा याचं आपलं बेबी बेबी चालूच आहे. आता काय माहिती या बबड्याला ही बबडी खरोखर मानते की नाही, नाहीतर तिचं आपलं एकच तू माझ्याशी खोटं बोललास हेच चालू असणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघा हा विषय आता इथल्या इथे थांबवा, उगाचच आता हा विषय ताणू नका. तेव्हा निरूपा बोलते, जर का ताणायचाच नसता ना तर तू हा विषय मुद्दामून काढला नसतास. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब मी काहीही सहन करेन, माझा अपमान सहन करेन, हवं तर तुम्ही माझं थोबाड फोडा, पण माझ्या नवऱ्याबद्दल, माझ्या नवऱ्याचा अपमान करणाऱ्या त्या व्यक्तीबद्दल मी काहीही ऐकून घेणार नाही. तिला तिथल्या तिथे तोंड घशी पाडायला ही मीरा कमी पडणार नाही आणि त्यामुळे माझ्या वाटेला जाण्याआधी 10 वेळा विचार करा. इकडे पंकज देविकाला समजावत असतो, त्याच वेळेला देविका पंकजला बोलते, काय शिक्षण असून तुझा उपयोग? अरे तुला साधा जॉब नाही आणि तू माझ्याशी लग्न केलंस. तेव्हा मात्र पंकज बोलतो, देविका प्लीज, अगं जॉब काही असे रस्त्यावरती पडलेले आहेत का? अगं जॉबसाठी मी वन वन फिरतोय, पण माझ्या लायकीचा जॉब भेटतच नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, पंकज प्लीज हे असलं काही बोलू नकोस, आणि एवढी काय तुझी लायकी आहे रे?
अरे तुझ्या शिक्षणाप्रमाणे जो जॉब भेटत असेल तो कर ना. तेव्हा मात्र पंकज बोलतो, नाही, मला बिझनेस करायचा आहे. तेव्हा मात्र देविका बोलते, अजून सुद्धा तुझ्या डोक्यात बिझनेसच खूळ आहे का? अरे ते काढून टाक, आपलं लग्न झालंय, तुझ्यावरती जबाबदारी आहे. अरे तो सत्यजित, तो अडाणी घरातल्या सगळ्या जबाबदारी घेतोय, पण तू मात्र सगळ्या गोष्टीमध्ये पाठी राहतोयस आणि तुझ्या याच गोष्टीमुळे मला त्रास होतोय. या जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मला खरंच तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाही, पण नाईलाज असतो मला सहन करावे लागताय. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, देविका बस झालं, बाहेर मी तुला काही बोलली नाही, पण नवऱ्याचा अपमान करणं हे तुझ्या तुझ्या वृत्तीत बसत नाही. प्लीज शांत बस, तू पंकजवरती विश्वास ठेव, तो नक्कीच काहीतरी करेल. तेव्हा मात्र देविका बोलते, आई प्लीज, अजून विश्वास ठेवू पंकजवरती असं तुम्हाला वाटतंय? कारण माझा त्याच्यावरती विश्वास नाही. हे ऐकून निरूपा देविकाकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने चांगलीच देविकाची बोलती बंद तर केली आहे, पण खरोखर देविका पंकजला सुधारेल की परत एकदा सत्याच्या वाटेला जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.